जिल्ह्यातील ग्रामीण भागात उभारले जाणार आठ B S N एलचे टॉवर. केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांच्या पाठपुराव्याला आले यश. ग्रामीण भागातही बी एस एन एलची मोबाईल आणि इंटरनेट सेवा ग्राहकांना उत्तमरित्या मिळावी या दृष्टिकोनातून केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी नवीन टॉवरची मागणी केली होती. त्यानुसार जिल्ह्यात आता आठ नवीन टॉवर उभारले जाणार आहेत. BULDHANA जिल्ह्यातील ग्रामीण भागात भारतीय दूरसंचार निगम अर्थात बी एस एन एलची सेवा मिळत नाही, अशा तक्रारी ग्रामीण भागातून केंद्रीय मंत्री तथा जिल्ह्याचे खासदार प्रतापराव जाधव यांच्याकडे प्राप्त झाल्या होत्या. या संदर्भात दूरसंचार विभागाशी पत्रव्यवहार करून सूचित करण्यात आले होते व त्याचा पाठपुरावा करण्यात आला होता. त्याच्या पाठपुराव्याला यश आले असून BULDHANA जिल्ह्यात आता नवीन आठ टॉवर ग्रामीण भागामध्ये उभारले जाणार आहेत. यामध्ये BULDHANA तालुक्यातील दहित खुर्द, पळसखेड नाईक, मेहकर तालुक्यातील करतवाडी, चिंचाळा, सिंदखेड राजा तालुक्यातील वाकड जहागीर, जळगाव जामोद तालुक्यातील पळशी वैद्य, लोणार तालुक्यातील मढी आणि चिखली तालुक्यातील चंदनपूर येथे हे बी एस एन एलचे टॉवर उभारले जाणार आहेत.